न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा व्हावे त्यासाठी समिती नेमलेली आहे मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर त्या संदर्भात पुढे पुढे जागा उपलब्ध आहे ते पाणी करता येईल आणि तो पाणी आवाज ज्यावेळी जाईल त्यानंतर ते ठेवलं त्याच्यामध्ये काही वेगळं असं कारण नाही आणि मुळातच हे आदरणीय प्रधानमंत्र्यांची भूमिकाच होती आणि त्या अनुसरून आपल्या राज्य सरकारनं या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता पण आपल्या जिल्ह्याचा निर्णय परवा मान्य मुख्यमंत्री जाहीर केला काही निरंतर झाले जी प्रक्रिया आहे त्यामुळे याच्यात काही मला वाटत नाही की आता काही लोकांना काम चितलं राहिलं नाही त्यामुळे दुर्दैवाने त्यांना आता अशा काही गोष्टी सुचतात कारण आता सगळ्याच बाजूने लोकांनी आता आपल्याला नाकारलेलं आहे कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवली धडपड आहे काही लोकांची एवढंच भागीतात कारण पाहिजे त्या वैद्यकीय माझा स्वतंत्रच येईल अशा लोकांसाठी पण तयार करू तेव्हा उपचारासाठी